सुरुवातीला एक बातमी येते, मुख्यमंत्री फडणवीस आणि मंत्री छगन भुजबळ हे एकाच विमानाने नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. या घडीची अपडेट आहे ही. मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ हे एकाच विमानाने नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. एकीकडे आरक्षणाच्या जीआर नंतर छगन भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांनी थेट आक्रमक भूमिका घेत प्रसंगी कोर्टात जाऊ असा इशाराही सरकारला एक प्रकारे दिलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ यांनी एकाच विमानाने प्रवास करणं याकडे आता महत्त्वाच्या दृष्टीने पाहिलं जात आहे, कारण मुख्यमंत्री आणि मंत्री भुजबळ हे एकाच विमानाने नाशिकमध्ये दाखल झाले. मुकुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत अधिक माहिती द्यायला. मुकुल, मुख्यमंत्री आणि मंत्री भुजबळ एकाच विमानाने नाशिकमध्ये येत आहेत. एकीकडे आरक्षणाच्या मुद्द्यावरनं भुजबळांची भूमिका आपल्याला माहितीच आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या दोघांचा एकत्र प्रवास कसा बघायचा? मुकुल.
नक्कीच या दोघांचा एकत्र प्रवास हा लक्ष वेधून घेणारा आहे, कारण थोड्याच वेळापूर्वी मुंबईमध्ये ओबीसी उपसमितीची बैठक झालेली होती. त्यामध्ये अतिशय आक्रमक पद्धतीने ओबीसी नेत्यांनी आपली भूमिका देखील मांडलेली होती. छगन भुजबळ हे सुरुवातीपासूनच जो राज्य सरकारने जीआर काढलेला आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातला, त्याविषयी आपली नाराजी व्यक्त करत आहेत. सरकारच्या विरोधात कायदेशीर लढाई लढण्याचा देखील त्यांनी इशारा दिलेला आहे.
हो,
आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ हे दोघं जण एकाच विमानाने ओझर विमानतळावर पोहोचलेले आहेत. आता त्या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा आली हे जरी समजू शकलं नसलं तरी मुख्यमंत्र्यांकडनं कुठे ना कुठे छगन भुजबळ यांची मनधरणी केली जात आहे का असा सवाल देखील उपस्थित होतोय.
खरंय,
कारण 4 दिवसापूर्वी या संदर्भातलं निवेदन त्यांनी केंद्रीय मंत्र्यांना दिलेलं होतं आणि लगेच या testing lab चं उद्घाटन देखील होत आहे. त्याच्यामध्ये श्रेयवाद देखील नाशिकमध्ये रंगलेला आहे. परंतु ओबीसी समाज आणि मराठा समाज या दोघांमध्ये तणाव निर्माण झालेला असताना दोन महत्त्वाच्या नेत्यांचा आजचा विमानाचा प्रवास नेमकं काही ना काही सांगून जात आहे.
नक्कीच खरंय.
त्यामुळे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली होती आणि पुढे काय होणार आहे.
धन्यवाद मुकुल या सगळ्या माहितीबद्दल.